आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. सोनगीरमध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, घराबाहेरून कड्या लावून अल्पभूधारक शेतकऱ्याच्या 16 शेळ्या लंपास. सोनगीर परिसरात शेळ्या मेंढ्या चोरीच्या घटनांनी पुन्हा एकदा डोके वर काढले असून बुधवारी रात्री घडलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अज्ञात चोरट्यांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने एका अल्पभूधारक तरुण शेतकऱ्याच्या सुमारे 2 लाख रुपये किमतीच्या 16 शेळ्या चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे चोरीपूर्वी चोरट्यांनी घरातील कुटुंबियांना घरातच कोंडून ठेवल्याने या घटनेचे गांभीर्य अधिक वाढले आहे. अहिल्यानगर परिसरात राहणारा चेतन महादू पाटील हा तरुण शेतकरी बुधवारी रात्री सुमारे 12 वाजता शेतात पाणी भरण्यासाठी गेला होता. त्यावेळी त्याची आई, पत्नी व बहीण घरात झोपलेल्या होत्या. हीच संधी साधून अज्ञात चोरट्यांनी घराच्या पुढील व मागील दोन्ही दरवाजांना बाहेरून कड्या लावल्या. त्यामुळे घरातील महिलांना बाहेर येणे अशक्य झाले. त्यानंतर घराशेजारी असलेल्या वाड्यातील तारेची जाळी कापून चोरट्यांनी मोठ्या आकाराच्या 16 शेळ्या पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये भरून पळ काढला. लहान पिल्ले मात्र तिथेच सोडून देण्यात आली. या घटनेदरम्यान सोनगीर दोंडाईच्या रस्त्यावरील हॉटेल सुवर्णनगरी तसेच एका किराणा दुकानाच्या CCTV कॅमेऱ्यात संशयास्पद पांढऱ्या रंगाची कार कैद झाली आहे. रात्री 1 वाजून 8 मिनिटांच्या सुमारास ही कार सोनगीरकडून येताना दिसून आली. रस्त्यावर एक शेतकरी उभा असल्याचे लक्षात येताच चोरट्यांनी गाडी वेगाने यू-टर्न घेत पुन्हा गावाच्या दिशेने पळवले असल्याचे CCTV फुटेजमध्ये स्पष्ट झाले आहे. THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.